हाय हॅलो नमस्कार and welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण अगदी भन्नाट आणि वेगळा असा एक पदार्थ बनवणार आहोत जो की फक्त नारळ आणि चॉकलेट वापरून बनेल. तर तुम्ही देखील ह्या गणेश चतुर्थीला हे नक्की बनवून पहा. चला तर मी रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी घेतलेला आहे एक नारळ, त्याला फोडून आपण असे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरचे जे साल आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला ह्याचं साल काढून घ्यायचं, जेणेकरून आपला जो कोकोनट आहे नारळ अगदी मस्त असा बनेल. आणि सगळी साल आपण ह्याची काढून घेतलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आता ह्याला बारीक कट करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे आणि अशा काही रीतीने आपल्याला हे वाटून घेतलेलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी अशी पेस्ट झालेली आहे, एकदम छान असा हा वाटला गेलाय. आता त्या वाटलेल्या खोबऱ्यामध्ये आपण टाकून घ्यायचे दोन टेबलस्पून साखर. तुम्ही जर जास्त नारळ घेतला असेल तर तिथे तुम्ही जास्त साखर टाकू शकता. आता साधारण पंधरा ते वीस मिनिट पण असं साईडला ठेवून द्यायचं, जेणेकरून साखर ह्यात मुरेल. त्यानंतर मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये जो आपण नारळ वाटून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि छान असं साखर ह्यात विरघळूसपर्यंत आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असं ह्याला आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि आता साधारण चार ते पाच मिनिटं तर साखर ह्यात पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता आपण ह्याला थोडा वेळ गार होऊन देऊयात. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याचा कोणताही आकार बनवू शकता. इथे असा आपण ह्याला एक वेगळा आकार देऊन घेऊयात हाताच्या साहाय्याने. नारळामध्ये ऑलरेडी खूप तेल असतं, त्याच्यामुळे आपल्याला तेल तूप टाकायची गरज नाही आहे. आणि अगदी मस्त असा ह्याचा एक शेप तयार होतोय. एक बटर पेपर घ्यायचा, त्याच्यावरती आपले हे जे नारळाच्या वड्या आहेत त्या आपण ह्यावर ठेवून घेणार आहोत. आणि अशा काही आपण इथे वड्या बनवून घेतल्यात. त्यानंतर मी घेतलेलं आहे इथे मिल्क कंपाऊंड चॉकलेट. तुम्ही हवं तर डार्क चॉकलेट वापरू शकता ह्याऐवजी. आता आपण हे ओव्हनला मेल्ट करून घेऊयात दोन मिनिटामध्ये. तुम्ही हवं तर ह्याला गॅसवर देखील डबल बॉइलिंग मेथडनी मेल्ट करून घेऊ शकता. आता आपले ते चॉकलेट मस्त असं मेल्ट झालेलं आहे. आणि आपण आता जे खोबऱ्याच्या वड्या बनवून घेतल्या होत्या ते एक एक करून आपण ह्यामध्ये टाकून घ्यायच्यात व छान असं ह्याला कोट करून घ्यायचं आहे. चमच्याच्या ऐवजी देखील हाताने देखील तुम्ही ह्याला करू शकता, जेणेकरून हे छान असं कोट होईल. आणि अशाच पद्धतीने आपले आपले सर्व जे नारळाच्या वड्या आहेत त्या आपण कोट करून घ्यायच्यात. तुम्ही या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे आपल्या नारळाच्या वड्या अगदी असे मस्त छान सेट झालेल्या आहेत. त्याला फ्रीजला ठेवून द्यायचं साधारण वीस मिनिट. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा चॉकलेटनी कोट झाल्यात व आत मस्त असा नारळ गोड गोड आहे. खायला अतिशय मस्त आणि खूप छान असा डेझर्ट आहे हा. तुम्ही देखील ह्याला नक्की ट्राय करून पहा. ह्याला आपण कापून बघूयात, अगदी मस्त असा दिसतोय आतून आणि मस्त असा चॉकलेटचा लेअर आलेला आहे. लहान मुलांना हे अतिशय आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता इथे. तर तुम्हाला याची वेगळी आणि मस्त अशी रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.